नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण ॲड पुवा परांजपे या विद्यामंदिरामध्ये आहोत. साधारण सत्याहत्तर वर्षापूर्वीचा हा ही जी शाळा आहे, अनेक अ, विद्यार्थी यातून घडवले गेलेत. सध्या अनेक समाजात त्यांचं चांगलं वेगळं स्थान आहे. आतासुद्धा काही विद्यार्थी चांगल्या लेवलला सुद्धा पोहोचत आहेत. त्या शाळेचं कार्यसुद्धा चांगलं आहे. थोडी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण आता शाळेमध्ये आहोत. आपल्यासोबत मुख्याध्यापक पोटे सर आहेत, त्यांच्याकडून थोडक्यात अधिक माहिती घेऊया. अ, सर नमस्कार. अ, जी आपली शाळा आहे अ, त्याच्याबद्दल आपण काय अधिक माहिती सांगाल?
नमस्कार. नूतन महाराष्ट्र विद्याप्रसारक मंडळ संचलित ॲडव्होकेट पुवा परांजपे विद्या मंदिर तळेगाव दाभाडे या शाळेमध्ये मी गेली दोन ऑगस्ट दोन हजार एकवीसपासून मुख्याध्यापक या पदावर कार्यरत आहे.
बरं.
आज शाळेमध्ये जर पाहिलं तर गुणवत्तेच्या बाबतीत जर पाहिलं तर ही शाळा गेली आठ सत्याहत्तर वर्ष ही या ठिकाणी तालुक्यामध्ये अग्रेसर शाळा म्हणून या ठिकाणी ओळखली जाते.
अगदी.
या शाळेची स्थापना पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी या ठिकाणी झालेली आहे. ही शाळा नूतन महाराष्ट्र विद्याप्रसारक मंडळाचे माजी अध्यक्ष मामासाहेब खांडगे यांच्या जागेमध्ये या ठिकाणी सुरू झालेली होती. जवळजवळ पस्तीस वर्ष ही शाळा त्या जागेमध्ये विना मोबदला या ठिकाणी चालवलेली आहे. त्यानंतर एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीमध्ये ही शाळा नूतन विद्या मंदिर नाव बदलून या ठिकाणी ॲडव्होकेट पुवा परांजपे विद्या मंदिर या इमारतीमध्ये स्थलांतरित झाली. आणि आज जर पाहिलं तर या ठिकाणी या शाळेला जो एक नावलौकिक आहे, मग तो एस एस सी परीक्षा असेल, क्रीडा स्पर्धा असतील, त्याचबरोबर या ठिकाणी स्कॉलरशिप असेल, या सर्व स्पर्धांमध्ये तालुक्यामध्ये या शाळेने आपला जो नावलौकिक आहे हा अखंडपणे आज तागायत या ठिकाणी चालू ठेवलेला आहे. आजही या शाळेमध्ये अनेक भौतिक सुविधा या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत आणि त्यामधूनच आज या ठिकाणी शाळेला अनेक पारितोषिकं या ठिकाणी मिळालेली आहे. शासकीय पारितोषिकांमध्ये गुणवत्ता अभियानामध्ये शाळा या ठिकाणी तालुक्यामध्ये प्रथम क्रमांकाने आलेली आहे. एवढंच नाही तर या ठिकाणी पुणे जिल्हा संस्था चालकांच्या मार्फत दिला जाणारा आदर्श शाळा पुरस्कार आहे, हा ॲडव्होकेट पुवा परांजपे विद्या मंदिराला या ठिकाणी मिळालेला आहे. अनेक शिक्षकांना या ठिकाणी पुरस्कार मिळालेले आहेत. मुख्याध्यापक म्हणून मला सुद्धा जिल्हास्तरीय या ठिकाणी पुरस्कार मिळालेला आहे. विशेष म्हणजे या शाळेची विद्यार्थी ईश्वरी मोहन झिंजुरके ही राज्यस्तरावर या ठिकाणी गेलेली आहे आणि राज्यस्तरावर हिला सहभागाचं प्रमाणपत्र सुद्धा प्राप्त झालेले आहे. त्याचबरोबर अस्मी लोणारे हिने जिल्हास्तरावर या ठिकाणी प्रथम क्रमांक मिळवलेला आहे.
त्याचबरोबर या ठिकाणी असणारी शासकीय परीक्षा जी आहे इंटरमिजिएट आणि एलिमेंटरी, या परीक्षेमध्ये सुद्धा ए ग्रेडमध्ये सहा विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत, बी ग्रेडमध्ये अठ्ठावीस विद्यार्थी आलेले आहेत. एस एस सी परीक्षेचा जो विद्यार्थी आहे हा संस्थेमध्ये शहाण्णव टक्क्याने या ठिकाणी प्रथम क्रमांकाने त्याला उत्तीर्ण झालेला आहे. आणि एवढंच नाही तर सांगायला आनंदाची बाब वाटते की या शाळेचे ए ग्रेडमध्ये असणारे जे विद्यार्थी आहेत ते बेचाळीस विद्यार्थी हे ऐंशी टक्क्याच्या पुढे या ठिकाणी आहे. म्हणजे आज जर आपण पाहिलेलं असेल तर शाळा गुणवत्तेच्या बाबतीत ही अग्रेसर आहेच. भौतिक सुविधा जर पाहिलेल्या असतील तर आज सौर ऊर्जेवर चालणारा जो प्रकल्प आहे, आज सौर ऊर्जेवर या ठिकाणी दहा किलो वॅटची या ठिकाणी वीज तयार केली जाते आणि त्यामधून संपूर्ण शाळा ही आज सौर ऊर्जेवर चालू आहे. आज संगणकाच्या बाबतीत जर पाहिलेलं असेल तर या ठिकाणी संगणक सुद्धा या ठिकाणी अद्ययावत तीस संगणकाची कार्यशाळा या ठिकाणी आहे, अद्ययावत अशी प्रयोगशाळा या ठिकाणी आहे. आणि सांगायला आनंद वाटतो की रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे यांच्या मार्फत गेल्या वर्षी मुलींचं स्वच्छतागृह हे अत्याधुनिक असं स्वच्छतागृह या ठिकाणी त्यांनी बांधून दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर आत्ताच दोन दिवसापूर्वी या ठिकाणी मुलांच्या स्वच्छतागृहाचं भूमिपूजन झालेलं आहे, तेही पण या दोन तीन महिन्यामध्ये या ठिकाणी चालू होईल. आज सांगायला आनंद वाटतो की या ठिकाणी शाळा संपूर्ण सुविधांनी युक्त अशी शाळा तालुक्यामध्ये आहे. सगळ्यात आनंदाची बाब जर सांगायचं झाली तर आज डिजिटल इंटरॅक्टिव्ह स्मार्ट बोर्ड आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये असलेली ही शाळा आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. आज संपूर्ण विद्यार्थी डिजिटल इंटरॅक्टिव्ह स्मार्ट बोर्ड बसवल्यापासून मग त्यामध्ये शासकीय शिष्यवृत्ती परीक्षा असतील, गुणवत्ता परीक्षा असेल, यामध्ये सुद्धा आज शाळा खूप मोठ्या प्रमाणामध्ये पुढे आलेली आपल्याला पाहायला मिळेल आणि संपूर्ण मुलांमध्ये जे एक आनंदाचं वातावरण आहे ते वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. तुम्ही कधी जरी आला तर शाळा तुम्हाला स्वच्छ असलेली पाहायला मिळेल. आज विद्यार्थ्यांमध्ये असणारी जी शिस्त आहे ही सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाखणण्यासारखी आहे, त्याचा एक मला सार्थ अभिमान आहे. पण हे सगळं करत असताना यामध्ये असणारे विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, यांचं खूप मोठं योगदान मला या ठिकाणी मिळत आहे. यामध्ये प्रामुख्याने संस्था चालकांचं सुद्धा योगदान या ठिकाणी आपल्याला असलेलं पाहायला मिळेल. आज संस्थेचे अध्यक्ष संजय तथा बाळा भेगडे, उपाध्यक्ष गणेश शेठ खांडगे, सचिव जे आमच्या संस्थेचे उपक्रमशील सचिव आहे. आज इंग्रजी माध्यमांच्या शाळांना ज्या सुविधा आहेत आणि जे जे उपक्रम चालतात त्याच्यापेक्षा एखाद दुसरा उपक्रम आमच्या शाळेमध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालू असलेले आपल्याला पाहायला मिळेल. आज या ठिकाणी जी शाळा डिजिटल झालेली आहे त्यामध्ये सुद्धा त्यांचं मार्गदर्शन हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये मला होतं आणि म्हणूनच आज मला हा जो प्रकल्प आहे तो यशस्वीपणे या ठिकाणी या शाळेमध्ये राबवलेला आहे. त्याचबरोबर शाळेचे संस्थेचे खजिनदार राजेशजी मस्के साहेब असतील, शालेय समितीचे अध्यक्ष नंदकुमार शेलार असतील, यांचंही या ठिकाणी मार्गदर्शन खूप मोठ्या प्रमाणामध्ये शाळेला असतं आणि म्हणूनच आज शाळा तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये एक अग्रेसर शाळा म्हणून तिच्याकडे आपण पाहतो.
साधारणतः किती विद्यार्थी आहे शाळेमध्ये?
आज जवळजवळ आठशे ऐंशी विद्यार्थी या ठिकाणी आहे. त्याचा एक खूप मोठा अभिमान आहे, कारण मधल्या काळामध्ये शाळेची संख्या खूप कमी झालेली होती, पण आज शाळेमध्ये असणारे विविध उपक्रम, विविध सुविधा, शैक्षणिक गुणवत्ता वाढ याचा परिणाम म्हणून आज शाळेमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये संख्या वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि याचा एक सांगायला आनंद वाटतो की एक जूनला या शाळेचे ॲडमिशन बंद झालेलं असतं, म्हणजे ॲडमिशन फुल झालेलं असतं.
हो.
आज सेमीचे वर्ग जर तुम्ही पाहिलेले असतील आमच्या शाळेमध्ये येऊन, तर सगळे वर्ग पंच्याहत्तर ते ऐंशी या संख्येमध्ये या ठिकाणी असलेले पाहायला मिळतील.
ओके सर, खूप छान माहिती दिली, धन्यवाद.